नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठीला शाप आहे का? मराठीसाठी मराठी माणसं एकत्र येणं अशक्य आहे का? हा प्रश्न यासाठी आहे की आतापर्यंतचा इतिहास आणि आता मराठीची म्हणजे मराठीसाठी मोठी म्हणजे जीवन मरणाचा प्रसंग आहे. महाराष्ट्राच्या शाळांमध्ये पहिलीपासून तृतीय भाषा म्हणून हिंदी भाषा शिकवली जाते. सरकार हा निर्णय दुसरे कोणी घेतलेला नाही, महाराष्ट्र सरकारने म्हणजे भाजप महायुती सरकारने घेतलेला आहे. पहिलीपासून हिंदी शिकवा, त्याच्यावरून प्रचंड वादळ सुरू आहे, प्रचंड राजकारण आणि सर्व. ते हे आवश्यक आहे की नाही ते भाग वेगळा, पण ते महायुती सरकार आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, भाजपचे नेते आहेत आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे पहिलीपासून हिंदी या निर्णयावर एवढं वादळ सुरू असताना फडणवीस काही बोलायला तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे आम्ही सर्वांचं ऐकून घेऊ आणि निर्णय करू. आता या महिन्या अखेर विधानसभेचं अधिवेशन सुरू होत आहे, त्यात हाच मुद्दा गाजणार आहे. ते काय होते त्यात पाहू. पण सध्या मराठीच्या मुद्द्यावरून मराठीच्याच दोन भावामध्ये जुंपली आहे असं दिसतंय. म्हणजे मराठी महाराष्ट्र, मराठी महाराष्ट्र, ते महाराष्ट्रात मराठीच चालेल, तिथं तुम्ही हिंदी शिकवता म्हणता. हे खरं म्हटलं तर फडणवीस सरकारने हे दहा दहा विचार करायला पाहिजे होता, पण ते कुठून आदेश येत आहेत काय कळायला मार्ग नाही, पण ते निर्णय झाला आहे. आणि एक हे सरकार जे आहे मोदी, अमित शहा आणि फडणवीस यांचं एक वैशिष्ट्य आहे, ते एकदा निर्णय करतात, मग किती विरोध हो ते पर्वा करत नाहीत. तर फडणवीसांनी म्हटलं आहे की आम्ही सर्वांशी बोलून घेऊ वगैरे, पण ते बोलायसाठी आहे. निर्णय झाला आहे, त्याची अंमलबजावणी शाळांमध्ये सुरू झाली, कारण शाळा सुरू झाल्या आहेत, पुस्तकही आली आहेत, मुलांनी पालकांनी पुस्तक घेतली आहेत, मास्तर लोकही शिकवत आहेत. त्यामुळे आता हे जे दिसत आहे मराठीचं प्रेम राजकारण्यांचं, ते सर्व बाहेर आहे, आतमध्ये केव्हाच सुरू झालंय सर्व. आता हा मुद्दा चर्चेचा यासाठी की राज ठाकरेंनी आज सकाळी पत्रपरिषद घेऊन जाहीर केलं की मराठीच्या मुद्द्यावर मोर्चा निघणार. आधी त्यांनी 6 जुलै तारीख सांगितली होती, आता 6 तारखेला तर आषाढी एकादशी आहे, त्यामुळे त्यांनी तारीख बदलली. आता 5 जुलैला राज ठाकरेंचा मोर्चा आहे, 5 जुलै. त्यानंतर लगेच म्हणजे आजच उद्धव ठाकरे यांनी याच मुद्द्यावर, मराठीच्याच मुद्द्यावर 7 जुलैला आंदोलन करायचं जाहीर केलं आहे. आंदोलन म्हणजे मोर्चाच असेल थोडा, म्हणजे राज ठाकरेंचा मोर्चा 5 जुलैला आणि 7 जुलैला उद्धव ठाकरेंचा मोर्चा, दोन भावांचे दोन वेगवेगळे मोर्चे. म्हणजे हे भाऊ एकत्र येत आहेत यासाठी गेली 2-2.5 महिने महाराष्ट्रात चर्चा आहे. म्हणजे महाराष्ट्राचा मीडिया, महाराष्ट्राचं टेलिव्हिजन, महाराष्ट्राचे वर्तमानपत्र याच्यावर जागा खर्च करतायत, ताकद खर्च करतायत की दोन भाऊ कसे एकत्र येत आहेत हे सांगण्यासाठी. आज या दोन भावांनी वेगवेगळे पत्रपरिषदा घेतल्या आणि त्यांचे इरादे त्यातून स्पष्ट दिसत आहेत. म्हणजे राज ठाकरेंनी स्पष्ट सांगितलं की बाबा आपला आता 5 जुलैला मोर्चा आहे आणि त्यांनी सर्वांना आवाहन केलं, सर्व या सर्व साऱ्या राजकीय पक्षांना आवाहन केलं. ते म्हणाले म्हणजे कुठल्याही भांडणापेक्षा महाराष्ट्राचं हित, महाराष्ट्र महत्वाचं आहे. त्या हिशोबाने त्यांनी सर्वांनाच आवाहन केलं, साऱ्याच राजकीय पक्षांनी सांगितलं की परंतु म्हणजे आता दोघांचंही टार्गेट एक आहे, दोन्ही भावांचं, मराठी, मराठीचा मुद्दा, मराठीचं प्रेम, मराठी अस्मिता. पण त्यासाठी दोघेही एकत्र बसायला तयार नाही, एकत्र मोर्चा सुद्धा काढायला तयार नाहीत. त्यामुळे म्हणजे उद्धव ठाकरेचे भाषा तर फार प्रचंड आहे, भयंकर आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की म्हणजे माझा अजय म्हणजे माझा कार्य, माझा मी इतरांचा पाहणार नाही, मी कुणाचा स्टँड बघत नाही. त्यांचं नेमकं वाक्य मी सांगतो. उद्धव ठाकरे म्हणाले मी कुणाचा स्टँड बघत नाही, माझा हा स्टँड आहे, बाकीच्यांनी माझा स्टँड बघावा. म्हणजे इतकी कठोर भूमिका. आता त्याच्या आधीच राज ठाकरेंनी सांगून टाकलं होतं की मोर्चाला कोण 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 येत नाही ते मी बघतोच. म्हणजे कोण येणार नाही हे राज ठाकरे बघणार. आणि उद्धव ठाकरे आता सांगून टाकलं उद्धव ठाकरेंनी की बा मी कोणाचा स्टँड बघत नाही, इतरांनी माझे स्टँड बघायचे. म्हणजे म्हणजे मराठीसाठी एकत्र ताकद लावायची सोडून हे भाऊ आपसातच यांचे मतभेद स्पष्ट दिसत आहेत. दोघांचे वेगळे आंदोलन आहेत. जे एकत्र आंदोलन करू शकत नाहीत ते मराठीसाठी एकत्र कसे लढू शकतात? आणि गेल्या 2-2.5-3 महिने याची चर्चा सुरू आहे की दोन भाऊ एकत्र येणार, ठाकरे बंधू एकत्र येणार, तर मराठीसाठीच एकत्र येऊ शकत नाहीत हे लोक, हे भाऊ. तर हे म्हणजे सत्तेसाठी. आणि आता महापालिका आहे, मुंबईची महापालिका हे महत्वाची आहे. तर मुंबई महापालिकेसाठी हे भाऊ कसे एकत्र येऊ शकतात? म्हणजे लोकांमध्ये शंका आहे आणि लोकांना काळजी आहे, लोकांना टेन्शन आहे की भाऊ एकत्र आले पाहिजेत, कारण मराठीचा मुद्दा आहे. 25 वर्ष मुंबई महापालिका शिवसेनेच्या हातात म्हणजे ठाकरे घराण्याच्या हातात होती. आता पहिल्यांदाच भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी कंबर कसली आहे. यावेळेला मुंबई महापालिकेवर, मुंबईवर भाजपचा महापौर बसलाच पाहिजे, यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण बंदोबस्त केला आहे.
आता एवढं मोठं प्रचंड आव्हान असताना, तर देवेंद्र फडणवीस म्हणजे महाशक्ती, एवढं मोठं आव्हान असताना या भावांनी एकत्र येणं आवश्यक आहे. पण हे एकत्र येत आहेत का? म्हणजे आजची जी ज्या हालचाली दिसत आहेत ते पाहता म्हणजे वेगळं चित्र दिसत आहे. जे मराठीसाठी एकत्र येऊ शकत नाही ते महाराष्ट्राच्या सत्तेसाठी किंवा मुंबईच्या सत्तेसाठी एकत्र येऊ शकतील का? तुम्हाला काय वाटतंय? कॉमेंट करा. नमस्कार.